आज दहा एप्रिल दोन हजार चोवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने निकोदमास म्हटले, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यावर न्यायनिवाडाचा प्रसंग येत नाही. जो विश्वास ठेवत नाही त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला आहे, कारण त्याने देवाच्या एकुलता एक पुत्रावर, त्याच्या नावावर विश्वास ठेवला नाही. निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली, कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती. कारण जो कोणी वाईट कृत्ये करतो तो प्रकाशाचा द्वेष करतो आणि आपली कृत्ये उघडकीस येऊ नयेत म्हणून प्रकाशाकडे येत नाही. परंतु जो सत्य आचरतो तो प्रकाशाकडे येतो, यासाठी की आपली कृत्ये देवाच्या ठाई केलेली आहेत हे उघड व्हावे. चिंतन. प्रभू येशूच्या पुनरुत्थानाचा भक्कम पुरावा म्हणजे जे पुनरुत्थित ख्रिस्तावर संपूर्ण श्रद्धा ठेवतात त्याच्यामध्ये संचारित असलेली अद्भुत शक्ती होय. आजपर्यंत ख्रिस्त सभेने जगाचा कायापालट केल्याचा इतिहास साक्ष देतो. प्रभू येशूच्या पुनरुत्थानाने प्रेरित झालेली व्यक्ती जगाला चिरंतन योगदान देत असते. आपल्या सत्कृत्यांद्वारे जगाला प्रकाश देत असते. आजचे पहिले वाचन आपल्यापुढे प्रभू येशूच्या पुनरुत्थानाचा एक प्रसंग ठेवते. जशी कबर फोडून पुनरुत्थित ख्रिस्त मृत्यूपाय लोकांना जीवन देण्याचे महान कार्य निर्भयपणे चालू ठेवतात, परंतु येशूच्या सर्वच शिष्यांना वाटलं की प्रभू येशू आता मरण पावला असून कबरेमध्ये कुजत पडला आहे. पण तो पवित्र शनिवारी अधोलोकात उतरला आणि आदाम एवेपासून जे झोपी गेले होते त्यांच्या अगोदर उठला होता.
अगदी त्याप्रमाणे प्रेषितांना तुरुंगात डांबण्यात आले आणि सदुकी पंथीयांनी सुटकेचा निश्वास सोडला तरी पहारेकरी असतानाही ते तुरुंगात बाहेर पडून मंदिर मंदिरात लोकांना शिकवू लागले. प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला तो जगाचा न्याय करण्यासाठी नव्हे तर त्यांचे तारण करण्यासाठी आला. मात्र त्यासाठी प्रभू येशू मानवाकडून केवळ एकच प्रतिसादाची अपेक्षा करतो, ती म्हणजे त्याच्यावर व त्याच्या अद्भुत कार्यावर विश्वास ठेवावे.